हे केवळ पैसे मिळवण्याचं तंत्र नसून पैशाशी आपलं भावनिक नातं सुधारण्याची प्रक्रिया आहे. पैशाकडे कृतज्ञतेने पाहण्याची ही एक शक्तिशाली मानसिकता आहे. ही मानसिकता आपल्याला आर्थिक चिंता दूर करून पैशाची भरभराट व्हावी यासाठी मदत करते. तुम्हालाही तुमच्या आयुष्यात पैशाची कमतरता जाणवत आहे का? तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जपानचे लेखक ken honda यांनी आपलं पुस्तक हॅपी मनी यामध्ये स्पष्टपणे सांगितलेला आहे एक असा शब्द की ज्यामुळे तुमच्या आयुष्यात पैसा हा भरभरून येईल. तुम्हालाही तुमचं मन आणि बँक बॅलन्स जर बदलायचं असेल तर आवर्जून आजपासून हा या शब्दाचा उपयोग करायला शिका. लेखकांच्या मते हा एक फक्त शब्द नसून एक पॉवरफुल एनर्जी आहे जी पैशाशी तुमचं नातं प्रेमळ आणि सकारात्मक बनवते. जपानचे लेखक ken honda यांनी आपलं पुस्तक हॅपी मनी यामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की ज्यावेळेस आपल्या आयुष्यात पैसा हा भरभरून येतो त्यावेळेस आपण अत्यंत उत्साही असतो आणि आनंदी असतो. पण हाच पैसा ज्यावेळेस आपल्या आयुष्यातून निघून जातो किंवा आपण काही ठिकाणी खर्च करतो त्यावेळेस आपण निराश होतो आणि आपण उदास होतो. तर या अशा वेळेस आपण पैशाच्या एनर्जीला समजून घेतलं पाहिजे. त्यांच्या मते जर आयुष्यात पैसा हा आला त्यावेळेस तुम्ही Aarigato money म्हणजे जपानी भाषेमध्ये पैशाबद्दल धन्यवाद किंवा पैशासाठी thank you असं उच्चारा आणि असं म्हणा. त्याच पद्धतीने ज्या वेळेस हाच पैसा तुम्ही खर्च करता आणि त्याच्या बदल्यात तुम्ही काही उपयोगी वस्तू घेता किंवा तुम्हाला एखादी सेवा मिळते तर त्यावेळेस देखील तुम्ही तितक्याच उत्साहाने Aarigato money म्हणजे पैशाला धन्यवाद द्या. कारण असे केल्यामुळे पैशाची एनर्जी ही वाढेल आणि तुमच्या आयुष्यात पैसा हा भरभरून यायला सुरुवात होईल. मग आजपासूनच सुरुवात करा. ज्या ज्या वेळेस तुमच्या आयुष्यात पैसा येईल त्यावेळेस तुम्ही पैशासाठी thank you म्हणा, Aarigato money असं म्हणा. आणि ज्या ज्या वेळेस तुम्ही हाच पैसा तुमच्यासाठी खर्च कराल किंवा त्या गृहोपयोगी वस्तू किंवा तुमच्या आयुष्यात ज्या सेवा तुम्ही त्या बदल्यात घेणार आहात त्यासाठी देखील तुम्ही मनापासून Aarigato money त्या पैशाला धन्यवाद द्या. येणाऱ्या पैशालाही thank you म्हणा आणि जाणाऱ्या पैशाला देखील thank you. हा फक्त एक शब्द नसून ही एक पॉवरफुल एनर्जी आहे आणि ही एनर्जी पैशाच्या एनर्जीसोबत क्रिएट केल्यामुळे तुमच्या आयुष्यात भरभरून पैशाची वाढ होईल आणि तुम्हाला पैसा हा भरभरून मिळेल. मीही सुरुवात केली आहे. मी देखील पैशासाठी धन्यवाद देते आणि येणाऱ्या पैशासाठीही धन्यवाद म्हणजे Aarigato money असा शब्द उच्चारते. मला या गोष्टीचे भरपूर असे सुंदर आणि छान अनुभव आलेले आहेत. म्हणून तुम्ही देखील यापुढे पैशासाठी Aarigato money म्हणजे धन्यवाद मनी किंवा धन्यवाद पैशासाठी अशा पद्धतीने उच्चारण करायचं आहे. मग करताय ना सुरुवात? येणाऱ्या 7 दिवसामध्ये तुम्ही ही एक्सपेरिमेंट करू शकता. ज्या ज्या वेळेस तुम्ही पैसा येईल त्या त्यावेळेस thank you म्हणा आणि ज्या ज्या वेळेस तुम्ही पैसा द्याल त्यावेळेस देखील तितक्याच आनंदाने आणि उत्साहाने धन्यवाद द्यायला शिका. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत आहे, म्हणून आपला चॅनल नेहमी पाहत राहा आणि लाईक्स कमेंट्स करत राहा. नवीन नवीन बुक रिलेटेड अपडेटसाठी आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.